शिंदेच्या शिवसेने गटाने एका भेळपुरी चालकाला तिकीट दिले. जया ज्ञानेश्वर सुपारकर प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिंदे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना होतोय. सर्वसामान्य उमेदवाराला निवडून द्या असं आवाहन मतदार राजाला करण्यात आलंय.
दादा, मला तुझं नाव सांग, वार्ड सांग आणि उमेदवारी कोणाकडून उभं केलेली आहे, मला थोडं तुझा परिचय दे.
मी ज्ञानेश्वर आकाश सुपारकर, माझी मिसेस सौ जया ज्ञानेश्वर सुपारकर प्रभाग क्रमांक 13 अ मधून शिवसेना या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे.
तुला उमेदवारी दिली आहे, तू काय काम करतो, कसं करतो?
मी एक सामान्य भेलपुरी स्टॉलवाला आहे. छत्रपती संभाजी महाराज उद्यान इथं माझी एक भेलपुरी स्टॉलचं दुकान आहे आणि माझ्यावर माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी एक छोटासा व्यावसायिकावर विश्वास ठेवून आपल्या पक्षाचं उमेदवारी माझ्या मिसेसला दिली, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो.
तुझ्या बरोबर कोण कोण उभे?
माझ्याबरोबर अ गटामधून माझी मिसेस सौ जया ज्ञानेश्वर सुपारकर, ब गटातून शीतलताई शिवाजी लाड आणि क गटातून आपले विशाल भैया बनकर.
जनतेला काय आव्हान करतो?
जनतेला आम्हाला एक कळकळीची विनंती आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती उभा आहे. मी एक सामान्य घरातला व्यक्ती आहे. प्रभागातील सर्व सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य उमेदवाराला निवडून द्या, जेणेकरून आपल्या ग्राउंड लेवल राहून कामं होतील. अर्ध्या रात्रीच्या समजा कोणी घरापर्यंत आले बी तर आम्हाला त्यांची मदत करता येईल. या हिशोबानं आपल्या प्रभागातील स्थानिक लोकांनाच मतदान करा, एवढंच मला जनतेला आवाहन करायचं आहे.